नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि टिफिन वगैरे देऊन माझं सर्व काम आवरून झालेलं आहे आणि आता वेळ आहे ब्रेकफास्ट करण्याची. तर जे टिफिनमध्ये दिलं होतं त्यामध्येच मी ब्रेकफास्ट आवरून घेतला, कारण दुसरं माझ्यासाठी काय बनवायचं असेल तर खूप वेळ जातो आणि बाकीची कामे तशीच राहून जातात. त्यामुळे आहे ते टिफिनसाठी जे देते मी त्यातच ब्रेकफास्ट आवरून घेते. फक्त रामसाठी वेगळा ब्रेकफास्ट बनवते, कारण माझ्यासोबत तो थोडंसं काही चपाती वगैरे खातो, पण जास्त काही त्याने त्याचं पोट भरत नाही. आणि त्यानंतर कपडे वगैरे वॉश राहून थोडासा आराम केला आणि त्यानंतर काहीच प्रोडक्ट असं काम होत नाही, कारण आता सध्या माझं थ्रोट इन्फेक्शन वगैरे अजून काही क्युअर झालेलं नाही, त्यामुळे काहीच करण्याची इच्छा होत नाही. त्यानंतर लंचमध्ये फक्त भाजी बनवली, चपाती ॲज युजल सकाळपासून ठेवलेली होती तीच मी यूज करून घेतली, फक्त भाजी थोडीशी बनवली. आणि त्यानंतर दुपारचं इतकं ऊन असतं तर काम करण्याची पण अजिबात इच्छा होत नाही, त्यामुळे मी थोडासा आराम करते. राम ज्यावेळेस झोपतो त्यावेळेसच मी थोडंसं नॅप घेते. तर याआधी मी झोपत नव्हते कधी, पण आता थोडंसं 1 ते 2 तास झोपते आणि झोपल्यानंतर फ्रेश वाटतं आणि काम करण्याची इच्छा देखील होते. तर दुपारी राम असाच घरामध्ये खेळत राहतो काही ना काही आणि मी माझं थोडंसं लॅपटॉपवरती एडिटिंग वगैरे करत बसते. आणि मोस्ट ऑफ टाईम मी रात्रीच करते, कारण दिवसभर खूप दंगा असतो आणि आजूबाजूला कन्स्ट्रक्शनच्या कामामुळे आवाज देखील खूप येतो, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हरच ॲड करावा लागतो आणि तो मी रात्रीच्या वेळेसच करते, कारण राम मध्ये मध्ये सारखी बडबड करत असतो त्यामुळे. आणि त्यानंतर पहा, एक काम आवरल्यानंतर लगेचच दुसरं काम माझ्यासाठी हजरच असतं. राम काही ना काही सारखं करतच असतो, म्हणजे वस्तू एका ठिकाणी ठेवत नाही, सारख्या या जागेवरून त्या जागेवर तो करत असतो. त्यानंतर आता दुपारचे 4-4:30 वाजले असतील आणि दिवस मोठा असल्यामुळे भूक पण सारखी लागते, त्यामुळे माझ्यासाठी थोडीशी मॅगी बनवली, रामला देखील थोडीशी खाऊ घातली. आणि त्यानंतर दिवसभर काय करावं यामध्ये विचार करता करता संपूर्ण दिवस निघून गेला आणि आता सायंकाळचे 5 वाजले आहेत आणि राम आणि मी आवरून निघालो आहोत मामाच्या घरी, म्हणजेच माझे मामा येथे राहतात वाघोलीमध्ये बायफ रोडला त्यांच्याकडे. पण झालं असं की नेक्स्ट मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतेच की काय झालं. तर आवरून वगैरे आम्ही दोघंजण राम आणि मी निघालो आणि बाय ऑटोच आम्ही जाणार होतो. तर एक सिंगल ऑटो आमच्या दोघांसाठी मी केलेली, कारण खूप गर्दीमध्ये बसल्यानंतर राम देखील चिडचिड करतो. याआधी एकदा त्याने ऑटोने प्रवास केलेला आहे आणि त्याला बसने वगैरे सवय आहे, पण म्हटलं की ठीक आहे आपण ऑटोनेच जाऊयात. आणि मी येथे उबर बुक केलेली आणि उबर बुक करूनच आम्ही म्हणजे वाघोली भाजी मंडईपर्यंतच गेलेलो. तिथून रामला घेऊन मी पायी जाणार होते, कारण मध्ये रोडवर देखील माझं काम होतं एका शॉपमध्ये, त्यामुळे मी तिथपर्यंतच बुकिंग केलेलं.
ऑटोमधून उतरल्यानंतर 10 मिनिट चलत आलो आणि त्यानंतर येथे आहे सुदामा भेळ, म्हणजे ऑल ओव्हर पुण्यामध्येच त्यांच्या ब्रँचेस आहे आणि स्नॅक म्हणजे भेटतं तिथे चाट वगैरे आणि एकदम फेमस आहे, खूप छान. तर तिथे SPDP वगैरे खाल्लं, रामला पाणी वगैरे पाजलं आणि त्यानंतर हे जे क्लिनिक आहे म्हणजे हॉस्पिटलच आहे मल्टीस्पेशालिस्ट धन्वंतरी, जिथे की रामची मी म्हणजे रामच्या वेळेस ज्यावेळेस मी प्रेग्नंट होते त्यावेळेस माझी ट्रीटमेंट 9 मंथ तिथेच होती. फक्त मी डिलिव्हरीसाठी शिरूरला गेलेली. तर त्या छान आठवणी म्हणजे दर महिन्याच्या रुटीन चेकअपला तिथे मी यायची. आणि त्यानंतर तिथे मामाच्या फ्लॅटवरती गेलो तर पाहिलं तर रूमला मी म्हणजे डोअर बेल नॉक केली पण काही दरवाजा ओपनच केला नाही. तर मामाला मी डिरेक्टली फोन केला की कुठे आहात काय, तर मामा म्हटले आम्ही आलो आहोत गावाला, कारण श्रीला आणि श्रावणीला सुट्ट्या आहेत, त्यामुळे तिथेच आमचा प्लॅन कॅन्सल झाला. आणि त्या बाळांसाठी जे खाऊ घेतलं होतं ते मी तसंच रिटर्न घेऊन परत म्हटलं की आता काय करावं, तर वाघेश्वर टेम्पल आहे वाघोलीमध्ये, बरेच जे पुण्यामध्ये राहतात त्यांना माहीत असेल आणि खूप फेमस असं स्थळ आहे आणि खूप म्हणजे आजूबाजूचा परिसर देखील खूप छान आहे आणि येण्याची माझी खूप इच्छा असते, जास्त लांब नाही, 15 ते 20 मिनटं लागतात घरून यायचं म्हटलं तरी गाडीवरती, पण कधी वेळ म्हणजे भेटतच नाही आणि यायची इच्छा असली तर रामला घेऊन यायचं म्हटलं की खूप हेक्टिक होऊन जातं, त्यामुळे पण माहीत नाही आज माझे पाऊलच अचानक तिकडे बाजूला चालली गेली, तर म्हटलं घरी जाण्यापेक्षा तेथे जाऊयात आणि खूप लेट पण होणार होतं आणि यांचं पण लेट सुटणार होतं कामावरून, त्यामुळे म्हटलं की काय करावं, पण असं म्हणतात ना तर बोलवणं आलं की जावंच लागतं, तर जाण्याची खूप इच्छा होती, त्यामुळे रामला देखील मी घेऊन गेले तिथे आणि मस्त दर्शन वगैरे घेतलं. आणि रामसाठी मी कॅडबरी आणि जेम्स वगैरे घेतलेले, कारण घरून काहीच खाऊ बनवून नाही आणलेला, तर म्हटलं मामाच्या घरी गेल्यानंतरच त्याला मी खाऊ घालीन आणि घरून त्याला थोडासा शिरा खाऊ घालून आणला होता मी आणि त्याला भूक लागलेली यावेळेस, त्यामुळे थोडा म्हणजे थोडंसं मन डायव्हर्ट करण्यासाठी आणि तो क्रँकी झाला होता, कारण खूप ऊन पण लागत होतं त्यावेळेस, कारण उन्हाचे दिवस आहे, 5 ते 6 वाजले तरी देखील दिवस मोठा आहे आणि ऊन लागतं, त्यामुळे तर त्याची जी मिल्क बॉटल आहे त्यामध्येच मी त्याला पाणी आणलेलं, कारण सीपी कप ह्या माझ्या छोट्याशा पर्समध्ये बसत नव्हता. तर रामला थोडंसं स्नॅक वगैरे एन्जॉय केलं आणि तिथे बोटिंगची वगैरे देखील सोय आहे आणि 50 रुपीजमध्ये पर पर्सन बोटिंगचं चार्जेस आहे, पण राम असल्यामुळे मी काय बोटिंग वगैरे केलं नाही. आणि पुण्यामध्ये म्हणजे इथं वाघोलीमध्ये राहून देखील जास्त जाणं वगैरे होत नाही इतर कामामुळे वगैरे. आणि तुम्ही जर पुण्यामध्ये राहत असाल तर नक्की व्हिजिट करा, खूप छान मंदिर आहे आणि खूप प्रसन्न देखील वाटतं आणि जास्त गर्दी वगैरे नव्हती, त्यामुळे आम्ही निवांत बसलो 1 ते 1.5 तास. आणि त्यानंतर त्यानंतर आत मंदिरामध्ये मी काही शूट केलं नाही, कारण I don't know तिथे शूट करून देतात का नाही, त्यामुळे काही शूट वगैरे मी आतमध्ये केलं नाही. फक्त सराउंडिंगचा परिसरच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. त्यानंतर शेअरिंग ऑटो केलेली, कारण जिथे लोकेशनवरती आम्ही मंदिरात बसलो होतो तिथून काही बुक व्हायना लवकर, त्यामुळे आम्ही शेअरिंग ऑटोमध्ये थोडंसं चालत आलो आणि लगेचच घरी आलो. आणि राम ऑटोमध्ये उभा राहिलेला, कारण बसून तो देखील बोर व्हायला लागला. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलेलं, त्याला काही सवय नाही, त्यामुळे तो क्रँकी व्हायला लागला. त्यामुळे उभं राहून त्याला थोडंसं एंटरटेन केलं आणि असा उभा राहून त्याने छान प्रवास केला. आणि त्यानंतर घरी येता येता खूप लेट झालेला. आल्यानंतर खूप काम पेंडिंग होतं, कारण ब्लाऊजचं मला हुक्स वगैरे देखील बसवायचे होते आणि दिवाबत्ती वगैरे, घर झाडून घेणे किंवा कपडे आतमध्ये घेणे वगैरे, फोल्ड करणे, ही सर्व कामच राहिलेली होती. त्यानंतर घरी आलो आणि डिनर बनवायची तर माझी अजिबात इच्छा उरलेली नव्हती, तर म्हटलं सिम्पल काहीतरी बनवून घेऊया आणि सिम्पल वरण भातच मी बनवलेलं आणि सोबत थोडीशी चटणी बनवलेली. आणि बस संध्याकाळ झाली आणि बाकीचं काहीच प्रोडक्टिव्ह असं दिवसभरच काही झालेलं नाही. फक्त थोडंसं रामला म्हणजे रिलॅक्स वाटावं आणि त्याचा मूड फ्रेश राहावं, कारण मुलं देखील घरात बसून राहून थोडंसं बोर होतात, त्यामुळे त्यांचा मूड एलिव्हेट करण्यासाठी अशा छोट्या मोठ्या गोष्टी किंवा ॲक्टिव्हिटी करावाच लागतात. आणि मी कधी कधी रामला थोडंसं पार्कमध्ये वगैरे, शेजारी नाही पण थोडंसं लांब आहे तर तिथे घेऊन जात असते संध्याकाळच्या वेळेस. पण म्हटलं थोडंसं त्याला मंदिराचं देखील सराउंडिंग कसं असतं काय दाखवून द्यावं. तर चला मंडळी, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला नेहमीप्रमाणे हा व्लॉग देखील आवडला असेल. जर तुम्हाला हा व्लॉग आणि असेच इंटरेस्टिंग व्लॉग बघायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care.